पोषण कार्यक्रमात महाराष्ट्र देशात अव्वल. राज्याच्या अंगणवाड्यांमध्ये कोट्यवधी उपक्रम चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान एक पीढ माके नाम अभियान यशस्वी. राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय. या कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ते सहा यांना देखील लाभ देण्यात येत आहे या उपक्रमामध्ये एक पेड माके नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियानाद्वारे माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच औनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे माता बाल आरोग्य रक्षणासाठी महायुती कटिबद्ध